बाळातनीचा विटाळ म्हणजे विटाळ म्हणजे नक्की काय आणि तो विटाळ, बाळातनीचा विटाळ जो आहे तो सासरच्या मंडळीला किती दिवस असतो, माहेरच्या मंडळींना किती दिवस असतो, बाळातनीला किती दिवस असतो आणि बाळाला किती दिवस असतो आणि त्याचे शास्त्रीय कारणं काय, विटाळ पाळण्याची शास्त्रीय कारणं काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बाळ जन्माला आल्यानंतर पाळतात त्याला सुयर किंवा सोयर असं सुद्धा म्हणतात. मग तो सोयर सुद्धा त्याला म्हटलं जातं किंवा सोयर म्हणून सुद्धा म्हटलं जातं. काही भागामध्ये विटाळ आणि सुतक म्हणजे मृत्यू पावल्यानंतर जे करायचं असतं ते सुतक आणि जन्माला आल्यानंतर जे पाळतात ते विटाळ. तर तो विटाळ का पाळायचा, त्याची कारणं काय? तर पूर्वी काय होतं, एकत्रित कुटुंब पद्धती होती, घरात देवधर्म कुळाचार असायचे, त्यामुळं पूर्वी देवधर्म पाळणारी पिढी होती आणि देवावरच्या श्रद्धेमुळे त्यावेळी अशिक्षित लोकांना पटावं म्हणून बाळ आणि बाळातनीचा संपर्कात कोणी येऊ नये म्हणून त्या दोघांना निदान पहिले 12 दिवस तरी खूप कडक बंधनात ठेवत असत. याला विटाळा म्हणायचं. म्हणजे विटाळाची व्याख्या काय की किमान 12 दिवस त्या बाळ आणि बाळाच्या संपर्कात इतर जी लोक आहेत बाहेरची त्यांचा संपर्क होऊ नये आणि त्या बाळाला आणि बाळातनीला जंतुसंसर्ग होऊ नये किंवा इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण ही एक धार्मिक कारण म्हणून विटाळ हा पूर्वीपासून पाळण्यात आलेला आहे. तर बहुतेक स्त्रियांची प्रसूती जी होती ती पूर्वी घरातच केली जायची. ती एकत्र कुटुंब असायचं, त्याला करणारी घरातलीच दाई असायची किंवा घरातली मोठी स्त्री जी असायची तीच घरातलं बाळातपण करायची. त्यामुळं मग काय व्हायचा की घरात एक सेपरेट एक खोली असायची आणि त्या घरामध्ये त्या बाळातनीचं बाळंतपण केलं जायचं. त्याला जी बाई येणार, जी करणारी जी बाई येणार ती घरातली कोण असेल तर घरातली वयस्कर स्त्री करायची किंवा मग बाळातनीची आई किंवा तिच्या नवऱ्याची आई ह्या दोन्हीपैकी कोणीही बाळातनीचं काम पूर्वी करायचे. आणि ह्या सगळ्यांचं इन्फेक्शन किंवा त्यांचं जंतुसंसर्ग त्या बाळाला आणि त्या बाळातनीला होऊ नये म्हणून अगदी कडक शिस्तीत पाळलं जायचं. त्यामुळं घरात प्रवेश करताना आपण पाय धुवून प्रवेश करायचा. घरातल्या येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाने हातपाय धुवायचं आणि मगच घरात प्रवेश करायचा. घरात बाळंतीण झाल्यानंतर लिंबाचे डाळे लावायचे. कडुलिंबाचे डाळे लावले की ते त्यामुळं जंतुसंसर्ग बऱ्यापैकी होत नाही. त्यामुळं ते बाहेर लावले असायचे. त्याचा संकेत सुद्धा असायचा की कोणतरी इथं बाळातीन झालेला आहे, म्हणजे येताना माणूस हातपाय स्वच्छ धुवून त्या घरामध्ये प्रवेश करायचे. अशा प्रकारच्या काही प्रथा ह्या पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं आणि घरातच बाळंतपण, पूर्वी काय दवाखाने इतके नव्हते, त्यामुळं बाळंतपण हे घरातच व्हायचं आणि एकत्र कुटुंब असल्यामुळं घरात भरपूर बाळंतपण व्हायची, म्हणजे स्त्रिया भरपूर असल्यामुळं भरपूर व्हायची. त्यामुळं त्याचं ते सगळं पाळलं गेलं पाहिजे म्हणून ह्या एक शास्त्राच्या चौकटीत हे बसवण्यासाठी त्याला विटाळ हा शब्द दिलेला आहे. आणि त्या विटाळानुसार आपण तो विटाळ पाळायचा असतो. तो किती दिवस पाळायचा, म्हणजे तो बाळातनीने किती दिवस पाळायचा, सासरच्या मंडळीने किती दिवस पाळायचा, माहेरच्या मंडळीने किती दिवस पाळायचा आणि त्या बाळातनीने किती पाळायचा आणि बाळाला किती दिवस असतो, याविषयीची माहिती आपणाला मी पुढे देणार आहे. तर मुलाकरता म्हणून पाळलेला विटाळ मोठ्यांनाही पाळणं बंधनकारक होय, कारण मुलं अनुकरण करतात. त्यापेक्षा सर्वांनीच बाळ आणि बाळातनीपासून लांब राहावं आणि जंतुसंसर्ग टाळावा हा त्यामागचा शुद्ध हेतू आहे. त्यानंतर बाळाला म्हणजे लोकांच्या संपर्कात जास्त आणत नसत. बाळाला सुद्धा किंवा बाळातनीला सुद्धा सव्वा महिना संपर्कात आणत नव्हत. त्यामुळं त्यांना जंतुसंसर्ग होत नसे. बाहेरून आल्यावर हातपाय धुतल्याशिवाय घरात प्रवेश करता येत नव्हता. आता काळानुसार सगळं बदललंय. प्रसूतीगृहात स्त्रियांची प्रसूती होऊ लागले, कुटुंब विभक्त झालेत, लोक सुशिक्षित झालेत. आता लोकांना कळू लागले की बाळाला व आईला जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून फक्त बाळ व त्याच्या आईपासून लांब राहावं लागतं. तेव्हा तो विटाळ नाही तर त्याला सोयर किंवा सोयर असं म्हणतात. बाळाच्या सुरक्षिततेसाठी पाळलेलं बंधन ह्याला विटाळ असं म्हणायचं. तर ह्या विटाळाचं वैशिष्ट्य म्हणजे आता हे बाळातनीला कसा विटाळ असतो? बाळातनीला हा विटाळ जो आहे तो विटाळ सासरच्या मंडळीला असतो, तो 11 दिवस असतो. म्हणजे बाळातीन जर माहेरी बाळातनीला बाळंतपणाला गेली तर सासरच्या मंडळीनं 11 दिवस विटाळ करायचा. म्हणजे विटाळ तसा करायचा काय संबंध नसतो, पण पाळायचं का तर आपल्या घरातून परत आपण मग त्या बाळाला बघायला जातो किंवा काही वस्तू घेऊन जातो, तर त्याच्यातून संसर्ग होऊ नये म्हणून हा विटाळ पाळायचा. आणि विटाळ पाळण्यासाठी कारण म्हणून आपण ते जरा त्याला धार्मिक आधार व्हावा म्हणून आपण धार्मिक पूजा करायची नाही 11 दिवस. 11 दिवस आपण देवदर्शनाचं हे करायचं नाही. आध्यात्मिक वाचलं तर चालेल, परंतु देवाची पूजा करायची नाही. आणि 12व्या दिवशी मग आपण सगळं घर स्वच्छ करून अगदी व्यवस्थित सगळं साफसफाई करून नंतर मग आपण बाळातनीच म्हणजे पूजा वगैरे करून ही लोक 12व्या दिवशीच्या पुढं भेटायला वगैरे जायची. काय आता लगेचच भेटतात, पण पूर्वीच्या पद्धतीचं हे वैशिष्ट्य आहे. आणि माहेरच्या मंडळीला जर माहेरी जर समजा तुमचा मुलगी आलेली असेल, माहेरी जर मुलगी आलेली असेल बाळंतपणासाठी, तर घरच्या मंडळींनी हे तसं पाहिलं तर ते सव्वा महिना पाळायचं असतं. परंतु देवपूजा वगैरे जी काय करायची असती, देवपूजेचा जो विटाळ आहे तो 3 दिवस आपण पाळायचा असतो माहेरच्या मंडळींनी. माहेरच्या मंडळींनी 3 दिवस तो पाळायचा. घरात पूजा अर्चा बाकीचे काय करायचे नाही, कारण ते थोडंसं डिलिव्हरी झाल्यानंतर, घरी डिलिव्हरी झाल्यानंतर घरात थोडंसं जंतुसंसर्ग सगळा झालेला असतो, ते स्वच्छ करून घ्यायचं, सगळं साफसफाई करून घ्यायची आणि ते सगळं स्वच्छता करून बाळ आणि बाळातनीला चांगल्या पद्धतीनं तिचं ह्या जंतुसंसर्गापासून त्यांचं बचाव करण्यासाठी म्हणून आपण जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि घरातील म्हणून देवपूजा वगैरे करायची नाही, हे देवाचं बंधन घालण्यासाठी म्हणून हा विटाळाची प्रथा ही पूर्वीपासून करण्यात आलेली आहे. तर आता 3 दिवस माहेरच्या मंडळींनी करायचा आहे आणि बाळातनीला सव्वा महिन्याचा विटाळ असतो. बाळातनीनं सव्वा महिना लोकांच्या संपर्कात म्हणजे बाहेर जायचं नाही, घराच्या बाहेर जायचं नाही. घरातली जी मंडळी आहे तीच घरातली मंडळी त्यांनीच तिच्या जवळपास वावरायचं आहे. ते सुद्धा तिच्या जवळ जाताना हातपाय आपण धुवून जायचं आहे. शिवाय बाकीचं काय तुमचं जंतुसंसर्ग होणं म्हणून हाताला तुम्ही डेटॉल वगैरे साबणाने स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही बाळाला घ्यायला जा, अशा काही प्रथा पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. तर त्या लिंबाचे झाडाचे डाळे सगळे घरात लावलेले असायचे, पडदे लावलेले असायचे, त्यामुळं संसर्ग होत नव्हता. आणि अशा प्रकारे आपण हा बाळातनीला सव्वा महिना हा विटाळ असतो आणि बाळाला सुद्धा सव्वा महिना असतो. त्यांनी सव्वा महिना देवाला जायचं नाही, देवाचं दर्शन म्हणजे मंदिरात जायचं नाही, घरात पूजा देवाला आपण स्पर्श करायचा नाही. म्हणजे जितका कडक पद्धतीनं धार्मिक बंधन घालण्यासाठी त्यांनी ही विटाळ ही संकल्पना पूर्वीच्या लोकांनी मांडलेली होती. आणि त्या निमित्तानं काय व्हायचं की बाळ आणि बाळातनी यांचा संपर्क इतर लोकांशी कोणाशी व्हायचा नाही, म्हणून तो विटाळ पाळण्याची प्रथा ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर बाळातनीनं सव्वा महिना झाल्यानंतर मग बाळाची सटवाई केली जायची. ही सटवाई करायची, सटवाई केल्यानंतर सटवाईच्या विषयीची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझा सटवाई हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये सटवाई कशी करायची, का करायची, कधी करायची, हे सगळं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर सटवाई केल्यानंतर बाळ आणि बाळातीन यांनी दोघांनी मग त्या सटवायला जायचं असतं. आणि सटवाई झाल्यानंतर मग कुलदैवत तुमचं असेल तर कुलदैवताच तिथं ग्रामदैवत असेल त्या देवाला जाऊन आपण म्हणजे बाळातनं अधिकृतरित्या थोडंसं बाहेर फिरायला काही हरकत नसते सव्वा महिन्यानंतर. त्या सव्वा महिन्यानंतर थोडंसं संपर्कात आल्यानंतर मग आपण ह्या बाळातनीला बाहेर जाता येतं, पाहुण्या रावळ्यांच्याकडे जाता येतं. आणि सव्वा महिन्यानंतर सटवाई झाल्यानंतर मग नंतर आपण ते माहेरीत जर तुम्ही बारसं करणार असाल तर माहेरी बारसं केलं जातं. आणि माहेरी बारसं झाल्यानंतर जरा थोडीशी मुलाची तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर, मुलाची प्रकृती व्यवस्थित झाल्यानंतर त्याचं बारसं केलं जातं. आणि बारसं केल्यानंतर मग तिला माहेर तिच्या सासरची मंडळी येऊन घेऊन जातात. अशा प्रकारे हे बाळातनीचा विटाळ जो आहे तो विटाळ सांभाळण्याची पद्धत ह्या पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि सव्वा महिना झाल्यानंतर मग बाळान बाळातनीला अधिकृतरित्या बाहेर जाता येतं. आणि त्यामुळं जंतुसंसर्ग झाला तरीसुद्धा त्यांची प्रकृती व्यवस्थित झालेली असते आणि त्यामुळं बाळही थोडंसं मोठं झालेलं असतं आणि त्यामुळं त्याची प्रतिकारशक्ती वाढलेली असते, बाळांची प्रतिकारशक्ती वाढलेली असते. त्यांना आपण म्हणजे त्यांना आहार काय द्यायचा असतो, सव्वा महिना आपण आहार काय द्यायचा याविषयी सुद्धा माहिती मी व्हिडिओ करणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तर बाळातनीला आहार सुद्धा चांगला केला जातो. तिला जेवणातून काय दिलं पाहिजे, तिला खायला काय दिलं पाहिजे. बाळाला दूध आपण बाळातला आईचंच पाजायचं असतं, त्याला बाहेरचं दूध शक्यतो द्यायचं नाही, कारण आईच्या दुधातूनच तिला वेगवेगळे प्रोटीन्स मिळत असतात आणि त्यामुळं त्याच्या मेंदूची वाढ सुद्धा होत असते. त्याविषयीची माहिती सुद्धा मी माझ्या बाळातनीच्या बाळाला आपण कशा पद्धतीने सांभाळ करायचा याविषयीची माहिती सुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर अशा प्रकारे हे बाळातनीचा विटाळ ही पाळायची पद्धत ही धार्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या ही पूर्वीच्या लोकांनी मांडलेली आहे.
त्याचा बाऊ न करता आपण त्याची काळजी घेऊन बाळ आणि बाळातीची प्रकृती कशी चांगली राहील याकडे लक्ष देऊन ह्या विटाळाकडं पाहिलं जावं. आणि म्हणजे लोकांनी त्याचं काय विटाळ सुतक हे काय करायचं, विनाकारण काय पाळायचं आहे, त्याच्यापेक्षा काय आहे, आपण स्मशानातून आल्यानंतर डायरेक्ट घरी यायचं, घरात घुसायचं, हे सगळं चुकीचं आहे. त्यामुळं त्याचं काय का हे सुतकसुद्धा काय पाळायचं, सुतकाचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तर बाळ आणि बाळातनीला सुद्धा हा संसर्ग होऊ नये म्हणून ही आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वजांनी ही प्रथा केलेली आहे आणि त्यानुसार बाळ आणि बाळातनीचा विटाळ हा पाळला जावा आणि त्यांचं चांगल्या पद्धतीने संगोपन व्हावं, त्यांना कोणताही संसर्ग होऊ नये यासाठी ही विटाळ पाळण्याची प्रथा ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.